आज मंगली गौरी खेलने के लिए आने वाले हैं या नहीं? ये सब भूल गए.
पता नहीं भाभी, मैंने तो बुलाया तो था सबको, किधर रह गए?
क्या
कुठे का गेल्या सगळ्या?
टीव्ही बघत बसल्या असतील सगळ्या.
हा का?
हा.
आले ग आले, सगळ्यांना घेऊन आले मी. चला ग.
आल्या का? मला वाटलं आज काय मंगळागौरी होतच नाही.
अस्मिता, लगे टोमणे नको मारूस.
Anjali, ही असेल ना तर आपली मंगळागौर काय होणार नाही, महाभारत होईल महाभारत.
ए, तुला काय बोलायचं? मी काय इकडे सगळ्यांची भांडणं लावते?
हो, भांडू नका ग. असं पण आता पुढच्या वर्षी आपण इथे आहोत नाही आहेत.
नाहीतर काय, या बायका जातील तिथे भांडतील.
पूर्वीची मम्मी, तुम्ही तर राहू द्याच. मागच्या वर्षी यानं मी बांगड्या मागितल्या तर या मला चक्क नाही बोलल्या हो.
अय्या पूर्वीची मम्मी, तुम्ही तिला बांगड्या नाही दिल्यात?
कशा देणार, ती सोन्याच्या मागत होती बांगड्या.
अय्या काय बाई आहे सोन्याच्या बाया.
अहो अहो, पण एवढा विश्वास नाही का मी काय कॉलनी सोडून जाते काय?
अस्मिता, राहू दे ना, झालं गेलं विसरून जा. चला आपण मंगळागौर चालू करूया.
चला भांडूया.
काय?
दरवर्षी तेच तर करतो ना.
ऐसा होता है क्या मंगली गौर? पता नहीं, मैं तो पहली बार आई हूँ. थांबा थांबा, भांडू नका ग.
चला मग नाव घेऊन करूया सुरुवात.
हो हो.
नावं घ्यायची की नावं ठेवायची?
हिचं काहीतरीच बाबा. आधी कोण?
आधी तुम्ही
आधी
आधी तू तू
घ्या तुम्ही.
ए तू घे ग.
घे, तू घे ना.
घे, तू घे.
थांबा थांबा थांबा, मीच घेते.
घ्या घ्या.
घे बाई.
अंगणात वृंदावन, अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, निलेश रावांचे नाव घेते, मला नाही आळस.
हो, किती छान छान.
काय नाव होतं? माझं नाव आहे का?
हो हो, बोल बोल.
ही नाव घेणार आता.
सकाळी उठल्या उठल्या लागते मला मशेरी, सकाळी उठल्या उठल्या लागते मला मशेरी, महेश रावांचं नाव घेते, बोलो जुबा केसरी.
बाई ग, छी. बाई ग,
Anjali, तू का मागे राहतेस? तू पण घे की नाव.
ठीक आहे, ऐका मग.
घे घे.
स्वस्तिक क्रिकेटच्या मैदानावरती खेळत होते क्रिकेट.
हो, बरोबर आहे. Once more.
मी घेऊ का तुझं नाव?
स्वस्तिक क्रिकेटच्या मैदानावरती खेळत होते क्रिकेट, नितीन रावांना पाहून पडली माझी विकेट.
हो.
भाभी, अभी आप लो.
हाँ भाभी, ट्राय करो ना आप भी.
अरे ट्राय तो करो.
अरे भाभी ट्राय तो करो.
ठीक है. देवों के देव महादेव, देवों के देव महादेव, पार्वती उनकी धर्म पत्नी, धर्म जी मेरे पति, मैं उनकी धर्म पत्नी. Thank you.
बहुत अच्छा लिया.
हे आता मी घेऊ का?
हा, घे बाई घे.
बाबा.
हो.
धन्य ती जिजाऊ जिने घडवले छत्रपती, धन्य ती जिजाऊ जिने घडवले छत्रपती, अजयराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
बाई
किती लाजते.
शिवमची मम्मी घ्या ना तुम्ही आता.
अय्या, मी घेऊ का?
हो हो,
बरं बरं, घेते हा. आज आहे कॉलनीमध्ये सत्यनारायणाची पूजा, आज आहे कॉलनीमध्ये सत्यनारायणाची पूजा, जनार्दन रावांचं नाव घ्यायला मला मिळाली ऊर्जा.
छान छान छान.
सासूबाई, तुम्ही का मागे राहताय? तुम्ही पण घ्या ना सासरे बुवांचं नाव.
हो नंदा,
नको ग, घेतले ना तुम्ही आता, बस झालं.
घ्या ना काकी, प्लीज एक एक
हो नंदाताई, जो लग्नात घेतलेला उखाणा तोच आता घ्या.
बाई, लग्नात खूप आठवायला लागेल ग आता.
खूप खालीच बदाम, आठवा आता.
घ्या घ्या काकी.
थांबा, आठवते जरा.
आठवा आठवा,
घेते हा.
घ्या घ्या घ्या.
घातले मंगळसूत्र, लावले मी कुंकू, घातले मंगळसूत्र, लावले मी कुंकू आणि नेसले मी साडी. भरतरावांच नाही, लोक म्हणतात शोभून दिसते भरतराव आणि माझी जोडी.
बघ किती छान नाव घेतलं आणि नुसत्या नको नको बोलत होत्या. किती सुंदर नाव घेतलं.
काय झालं नंदाताई?
काही नाही ग, आपली मुलं लहानाची मोठी इथे झाली. खूप दिले या कॉलनीने आपल्याला. पूजा हे तर एक निमित्त आहे. जुनी लोक येतात, भेटतात, आनंद होतो खूप.
खरं बोललात नंदाताई. अंकल आंटीने आपल्या सर्वांच्या सहाय्याने हा वारसा जपला आहे.
सहकार्याने.
ठीक आहे, आता आपण इथे एक शपथ घेऊया. चला सर्वांनी जमा आणि शपथ घ्या. बोला की उद्या जगाच्या पाठीवर कुठेही असू पण पूजेच्या दिवशी आपण नक्की इथे जमणार. घ्या शपथ.
होय महाराजा.
होय महाराजा. ठीक आहे,
सॉरी हा अस्मिता, मागच्या वर्षी मी तुला बांगड्या नाही दिल्या.
ठीक आहे ना पूर्वीची मम्मी. मी असं ऐकलं मागच्या महिन्यात तुम्ही सोन्याचा हार बनवला.
हो बनवलंय.
सोन्याचा हार.
पुढच्या महिन्यात माझ्या भाच्याचं लग्न आहे, जरा द्याल का एका दिवसासाठी?
बाई कमालच आहे या बाईची. जाते का इथून?
अहो पूर्वीची मम्मी ऐका तरी.
अरे थांबा.
चला हो शुभमची मम्मी, आपण पण जाऊया. यांची काय मंगलागौर आज होत नाही बाई.
अरे थांबा थांबा.
चला.
Anjali, चल आपण पण जाऊया. ह्या काय सुधारणार नाही.
अगं पण मंगळागौरी करायची ते काय?
ते करू पुढल्या वर्षी. सीझन
ठीक आहे.
भेटू सीझन 2 मध्ये.
फिर तो हो गए इनकी मंगला गौरी.